महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणाऱ्या भीमथडी जत्रेला एकवीस डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे या जत्रेला महाराष्ट्रासह हो संपूर्ण देशभरातून लोक हजेरी लावत आहेत आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भीमथडी जत्रेला भेट देत पाहणी केली यावेळी पवारांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला त्यांनी फोनवरून केलेल्या संवादाचा व्हिडिओ समोर आला आहे तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे विशेष म्हणजे या ठिकाणाहून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून भीमथडीच्या जत्रेला येण्याचं निमंत्रण देखील दिलं आहे तसेच बीड प्रकरणात लक्ष घालण्याचीही विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांना केली या पाहणी दरम्यान शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला आज आता तुमचं आणि सी एम साहेबांचं फोनवरती बोलणं झालं नेमकं साहित्य सगळे दिलेलं आहे त्याचं उद्घाटनासाठी या वर्षी सगळ्या महाराष्ट्र भाषिकांचे साहित्यिकाची अपेक्षा आहे ते मी त्याचं सुचवलं होतं आणि त्यांनी स्वीकारलेले एकवीस तेरा फेब्रुवारीला दुपारी चार वाजता मी साहित्य संमेलन सुरू होईल तीन दिवसासाठी दिली गेला किंवा सगळ्यांना निमंत्रे स्वतःच्या खर्चा